नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे लेटेस्ट तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव, आज सर्वाधिक तूर बाजारभाव जो मिळाला आहे अकोला या शहरामध्ये सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट तूर मार्केट रेट अमरावती मार्केट असेल, नागपूर मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, कारंजा मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट काय आहे सविस्तर चर्चा. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर मार्केटमध्ये गेल्या काही दिवसापासून थंडाई आपल्याला जाणवत आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये शंभर टक्के वाढ अपेक्षित आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बघा, महाराष्ट्रात सध्या तुरीची आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. काही ठराविक मार्केट आहे याच ठिकाणी तुरीला चांगली आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी सारखीच आवक आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर जर बघितला तर साठ सत्तर रुपये गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये बराच कमी यावर्षी आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून बघितला आपण अकोला अकराशे तीस क्विंटल आवक आले सहा हजार ते सहा हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल. अकोल्यात सर्वात जास्त बाजारभाव जो आहे साठ ते एकोणसत्तर पॉईंट दहा रुपये प्रति किलो. टॉप क्वालिटी सात हजारपर्यंत सुद्धा काही बाजारभाव जात आहे. अमरावती तीन हजार तीनशे एक्क्याऐंशी सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते सदुसष्ट पॉईंट वीस रुपये अमरावती या शहरामध्ये. सोलापूर बाराशे साठ क्विंटल आवकले पाच सहा नऊशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर एकोणसाठ ते सदुसष्ट रुपये आपल्याला सोलापूर शहरामध्ये दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट लातूर तीन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल आवक आले सहा हजार शंभर ते सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये. सरासरी दर एकसष्ट ते अडुसष्ट रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. बुलढाणा पंधराशे बत्तीस क्विंटल आवक आले सहा हजार ते सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला बुलढाणा या ठिकाणी पाहायला मिळते. सरासरी दर साठ ते अडुसष्ट रुपये. वर्धा मार्केट दोन हजार एकशे अडतीस क्विंटल आवक आले पाच हजार आठशे ते सहा हजार आठशे रुपयेचा बाजारभाव वर्धा या ठिकाणी सरासरी दर अठ्ठावन्न ते अडुसष्ट रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट जाणून घेऊया. अहिल्यानगर सहा हजार, अकोला सहा आठशे सहा नऊशे, बीड सहा हजार पाचशे, बुलढाणा सहा सहाशे ते सहा सातशे, छत्रपती संभाजीनगर पाच हजार, धाराशिव सहा दोनशे सहा तीनशे, हिंगोली सहा चारशे सहा पाचशे रुपये, धुळे सहा हजार सहा हजार तीनशे रुपये, धाराशिव सहा तीनशे ते सहा चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर ठिकाणी जालना सहा सातशे सहा आठशे, लातूर सहा सहाशे सहा सातशे, नागपूर सहा सहाशे ते सहा सातशे आठशे रुपये, वर्धा सहा सहाशे सहा सातशे सहा आठशे, यवतमाळ सहा तीनशे सहा चारशे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.